नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवलेली आहे वाटाण्याची आमटी. एकदम जगात भारी चवीची वाटाण्याची आमटी तयार होते. जबरदस्त चव लागते या वाटाण्याच्या आमटीची. माझी तर एकदम फेवरेट अशी आहे. मस्ट ट्राय recipe आहे. तुम्हाला एकदा बनवून पहा, पुन्हा पुन्हा बनवाल आणि तुमची ही recipe फेवरेट होऊन जाईल. तर नक्की बनवा. आणि आता जास्त काही बोलत नाही, रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धी वाटी वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते, ते एक वाटी झालेले आहेत, फुलून ते एक वाटी झालेले आहेत. आता त्या पाण्यामध्ये हे घालून घेतलेले आहेत सगळे वाटाणे. या वाटाण्यांना आपल्याला मस्त गाळ शिजवून घ्यायचं आहे. आता या वाटाण्यांमध्ये हळद घालून घेऊया आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वाटाणे एकदम गाळ शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. लक्षात घ्या, मी इथे मटर घेतलेले नाहीत, वाटाणे घेतलेले आहेत. आता तव्यावरती तेल घालून घेते आहे. या तेलामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे आणि याला छान तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. पूर्वीच्या काळी चुलीमध्ये चार पाच कांदे असेच टाकून द्यायचे आणि नंतर ते काढून लहान मुलं सुद्धा खाऊन घ्यायचे. इतके छान गोड लागतात ते कांदे. असे कांदे तुम्ही खाल्लेत का कधी? खाल्ले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. खूप मस्त लागतात ते कांदे, मी सुद्धा खाल्लेले आहेत. असो, तर आता आपण इथे थोडंसं तेल घालून घेऊया तव्यावर आणि यामध्ये आता बारा ते पंधरा मिरे घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. झणझणीत असा आपण मसाला बनवत आहोत. इथे सहा लवंगा घेतलेल्या आहेत, त्या याच्यात घालून घेऊया. खड्या मसाल्यांचा मसाला आज बनवत आहे. इथे तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत. दोन तमालपत्र घेतलेले आहेत, तेजपत्ता, आणि आता याला फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असं लालसर रंगावरती कांदा होईल तोपर्यंत याला आपण भाजून घेणार आहोत. हे सगळे मसाले भाजले गेले आहेत, याला काढून घेऊया प्लेटमध्ये. आता तव्यावरती अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं लालसर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही सुरुवातीला हे खोबरं भाजलं तरीही चालेल.
मंद गॅसवरती हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. मस्त लालसर रंगावरती भाजून घेतलं आहे. आता आपल्या कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्यातली मी वाफ काढून घेते आणि उघडून पाहूया आपले वाटाणे कसे शिजलेत ते. मस्त गाळ शिजलेले आहेत आपले वाटाणे. आपल्याला असेच गाळ शिजलेले वाटाणे पाहिजेत आमटी करता. हे बघा, तुम्ही पाहू शकता बघा किती मस्त गाळ असे शिजलेले आहेत वाटाणे. याला आता खाली काढून घेऊया. एका बाउलवरती गाळणी ठेवायची आहे आणि त्यात हे सगळे वाटाणे घालून घ्यायचे आहे. असं केल्याने काय होतं तर वाटाणे लवकर गार होतात, म्हणून आपण याला असंच निथळत ठेवायचं आहे आणि वाटाणे गार करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्यामध्ये हे सगळे मसाले घालून घ्यायचे आहे. जे आपण भाजून घेतले आहेत ते सगळे मसाले मी यामध्ये घालून घेते आहे. कांदा, त्यानंतर किसलेलं खोबरं, हे सगळं यामध्ये घालून घ्यायचंय. तेजपत्ता, यात सगळं घालून याला मस्त असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. यात आता आपण जिरे घालून घेणार आहोत. त्यानंतर लसूण पाकळ्या यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत अद्रक. याला तुम्ही थोडंसं भाजून घेतलं तरीही चालेल किंवा असंच वापरलं तरीही चालेल. याला मस्त असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. हा मसाला असाच खायला सुद्धा खूप टेस्टी लागतो. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि चपाती बरोबर भाकरी बरोबर खायचा, मस्त लागतो हा मसाला खायला. बघा, हा आपला खडा मसाल्यापासून बनवलेला मसाल्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता पुन्हा तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे वाटाणे घालून घ्यायचे आहेत आणि याला आता मिक्सरला लावून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. यात पाणी घातलं तरी काही हरकत नाहीये, पाणी घालू शकता. आणि जी बघा अशी मस्त फाईन अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही याला हटून घेतलं, गोटून घेतलं तरीही चालेल, मिक्सरमधून न काढता तसंच गोटून घेतलं तरीही चालेल. आता कढईमध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे. हे वाटून घेतलेलं आपलं सगळं वाटण यामध्ये घालून घेऊया आणि तेलावरती याला दोन मिनिटं फक्त परतून घ्यायचं आहे. खूप जास्त याला परतवायचं नाहीये, नाहीतर याचा सगळा रस कस निघून जातो. आता यामध्ये एक चमचाभर लाल तिखट घातलेलं आहे मी. हे काश्मीरी लाल मिरची आहे, बिलकुल तिखट नाहीये. तुम्ही दुसरं तिखट घालणार असाल, तिखटवाली लाल मिरची घालणार असाल तर ती अगदी बेतानेच घाला, कारण आपले खडे मसाल्यांपासून बनलेला मसाला भरपूर तिखट झालेला आहे. त्यामुळे मी ही काश्मीरी लाल मिरची रंग येण्यासाठी फक्त वापरत आहे.
यामध्ये आता वाटाण्याची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि तिला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपण जे पाणी निथळून घेतलं होतं वाटाण्याचं ते सुद्धा यात घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आहे, ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि याला विसळून यामध्ये घालून घ्यायचं आहे. कितपत तुम्हाला पातळ आमटी हवी आहे त्याप्रमाणे पाणी इथे वापरायचं आहे. ही आमटी घट्टच मला आवडते, घट्टच छान लागते, पण तुम्हाला पातळ हवी असेल तर तीही तुम्ही बनवू शकता. या सगळ्या गुठळ्या इथे फोडून घ्यायच्या आहेत, मोडून घ्यायच्या आहेत. याला मस्त असं मिक्स करायचं आहे. बघा थोडंसं गरम पाणी मी अजून घातलेलं आहे आणि याला छान असं ढवळून घेऊया. आमटी आपली तयार होत आहे. यात आता मीठ घालूया. आधी आपण मीठ घातलेलं आहे, आता परत थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आणि बघा किती मस्त आपली आमटी तयार झाली. सगळ्या घरभर या आमटीचा सुगंध दरवळतो होता आणि एकदम जबरदस्त लागते ही खायला आमटी. नक्की बनवून पहा. यावरती झाकण ठेवायचे आणि आता फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे आणि आपली आमटी तयार होते. कशाबरोबरही आपण ही आमटी सर्व करू शकतो, भाताबरोबर किंवा भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर. मस्त या आमटीमध्ये आता कोथिंबीर घालून घेऊया. छान अशी हिला उकळी आलेली आहे. गरमागरम आपली आमटी तयार झालेली आहे. एक नंबर चवीची आमटी तयार होते, एकदम भारी, जगात भारी चवीची आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर माझ्या या recipe साठी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी आता तुम्हाला भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.